नमस्कार मित्रांनो, भाग दुसऱ्यामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, एकावन्न हजाराची पहिली बोली लागली होती, त्या वासरावर खरेदी झाली. आता दुसऱ्या भागमध्ये आपण या सगळ्या वरांचा व्यवहार बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. खाली योगेश भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता म्हैसूर वासरांसाठी. आता ही अर्धी गाडी राहिलेली आहे, ती उतरायला सुरुवात होऊ राहिली.
थोडा काय झालं? काय बोली कोण हा, जाऊ दे. चल.
ओढ. सरळ ओढ.
वर आले ना आगावले. वर आले ना.
हा, पट्टी चालू आहे दोन तीन ठिकाणी आज कच्चून माल आला.
आहे का नाही?
पूर्ण नाव
आज काय आज आज झाली पट्टी.
रुमाल त्यावर पाहिजे.
हा.
मग काय असते गाडी सरळ वर जाय.
हा, काही नाही. खाली लई हा. हम्म, नरम वगैरे खरं ना, आज थोडी कमी आहे ना. बोलायला मग फास्ट पण आहे ना. गुला कुठं
पुढच्या गाडीला पाहता पब्लिक कशी राहील.
हाव.
पिस्टन लय आणलाय हो भरून.
हे माझ्याकडे.
पिस्टन हे काय पिस्टन
हा.
हा.
ओढ पडले.
हम्म.
टॉपचा माल मित्रांनो, सगळा टॉपचा.
हे परिगुण धरलं होतं.
अरे हा, चाल रे.
आता बघ. मागं सांग. अरे हे घेऊन जायचे.
पली कुमार.
अजून तिसरं
गाडा मालकांची गर्दी बघून घ्या मित्रांनो.
अलीकडे सोडला ते.
वडता काय?
हा तुम्ही या बाहेर. हा ये कोण बाय कोण दिवस केले का?
सरळ वडा बोल.
दम धर ना, दम आहे का तुला?
पिस्टन आहे का?
पिस्टन हा.
सरळ सरळ.
हॅश.
अरे
अरे
इकडे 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 पटांगणाला घे.
अरे
वडा पडे पड पलीकडे वडा वडा पलीकडे. हो बघा समजा पाय जात वडा इकडे इकडे पटांगणाला वडा घे.
काय ना करू
हा काढाय सोडा जरा पटांगणाला बघा तुम्ही. हा हा ना सोडा. हा हा हो.
याला म्हणते हत्यार वस्तू सुटलं रे बाबा बाबा.
अरे रोडवर नाही वासरू.
एकच नंबर करंट वासरू होतो मित्रांनो. पळाल तिकडे. फोन धर मग, धरू लागते त्याला गोर आता धर ना. कुठं धरला?
तू
अरे लय रफ्तार होती त्याला. एकच नंबर कोंड होता.
गेला.
अर रोडवर पळाल. अरे बाप, ऍक्सिडेंट झाला तिथं.
हा ते एक हे आहे काय?
हो
हा
इकडे अलीकडे
कवळे घेऊन जायचे.
इकडे अलीकडे.
एकदाच पाच गोऱ्याचा सौदा आहे मित्रांनो इथं आता. हे समोरचे जे पाच गोरे दिसून राहिले एकदाच त्यांचा सौदा चालू आहे. इथं सौदा चालू आहे. बघूया आता केवढ्याला जातो एक नग तर.
बघूया होतो का नाही सौदा तर. अशी टॉप क्वालिटी मित्रांनो. एक वासर आहे मित्रांनो इकडून, यांचं चालू आहे आणखीन व्यवहार. कस का रग वाटली पहा. पिस्टन पहा आपला बँगलोरहून आला पिस्टन. ही वस्तू मित्रांनो आपल्याला आवडली सगळ्यात जास्त गाडीतली, एकच नंबर वस्तू आहे. याची किंमत आपण पहिल्या भागात सांगितलेली मित्रांनो. तुम्ही जर पहिला भाग बघितला नसेल तर पहिला भाग बघून घ्या. नातखोळा वस्तू आहे. कसं काय हा रग पाहिजे मित्रांनो वासरामध्ये. आता तिथं एक गोर गाडी खाली गेलतं, बरं झालं त्या गोऱ्याला काही लागलं नाही, माणसाला काही लागलं नाही. रिकाम काम होता होता राहिलं, त्याच्यामुळं एकदा पाच वासरांचा व्यवहार होणार आहे. बघूया आता कोणत्या वासराचा व्यवहार आहे. आपले भाग पूर्ण बघा मित्रांनो, भाग दुसरा आहे. तुम्ही भाग पहिला बघितला नसेल तर भाग पहिलाही बघून घ्या.
मला फक्त बुलढाणा टोल नाका लागतो. नाही, फक्त बुलढाण्याचा लागतो, ऑल इंडियामध्ये लागत नाही मला.
हम्म
दिता ठेवा माझ्या हातात.
नाही हो बाबा, जाईन पळून.
व्हिडिओ फक्त मित्रांनो शेवटपर्यंत बघत जा. याच्यानंतरच्या भागात खूपच भारी सौदे. ही आली वस्तू एक बाहेर. काय वाटली वस्तू कमेंट करून नक्की सांगा ना म्हणते वस्तू. तर मित्रांनो तुम्हाला जर पुढचा भाग बघायचा असेल तर तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. याच्यानंतर खूपच सौदे होणार आहे. एक एम पीहून व्यापारी आलेले, त्यांना पाच गोरी खरेदी करायची असेल. बघू आता उमेश भाऊ कशा कशा किमतीत देतात त्यांना पाच गोरी.
पाच मिनिट, पाच मिनिट, बरं थोडं बरं थोडं बरं थोडं बोला.
बरं बोला ना. नाही बोला ना, एक सांगा बोला बोला
तुम्ही बोला, तुम्ही बोला
बोला बोला.
बोला. याला रे हा तिकडे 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 बा वासरू वासरू बा वासरू बा वासरू बा.
हा, घ्या, घ्या. वो काही बी करे पॅकेट तिकीट जमा करणं.
ए, त्याला काहीच नाही, त्या वासराला घ्या तेवढं वासरू.
हे काय करत थांबणार रे पागल हो का तुम्ही?
कोणतं मागितलं तुम्ही?
त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे ना.
नागिन
व मान अलीकडे. हे चांगलं आहे का हे चांगलं आहे?
योगेश भाऊ किती सांगू राहिले जी?
एकाहत्तर.
एकाहत्तर.
मग आठ.
तुम्ही जाऊ दे तिकडे, केवढं द्या तुम्ही सांगा ना, कसं होईल वाटली असं सांगा ना. अरे ते नवीन माणसं राव, तेरा वर्षात पाठत आली. हिशोबाने सांगा. हो, कसं घेता तुम्ही सांगा.
घेता केवढ्याला बोला ना.
ए, ये जरा तुम्ही मी सांगतो वेळ.
धरो.
मित्रांनो हे सांगायची एकाहत्तर आणि बहात्तर.
तर या वासराचा सौदा बघण्यासाठी तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया व्हिडिओ मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. दुसरा व्हिडिओ नक्कीच बघा. या वासराचा संपूर्ण सौदा बघूया केवढा जातो शेवटपर्यंत. एक नेमकी किंमत सांगूया आपण याची. हे.